जिल्ह्यातील केसगळती प्रकरणाचा छडा अद्याप लागलेला नसला तरी आय सी एम आरच्या हाती नेमकं का केसगडतीचं कारण लागले असल्याचं सांगितलं जात आहे आय सी एम आरने केसगडतीच्या संदर्भातील तपासणी अहवाल केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना सुपूर्द केल्यानंतरही अहवाल अद्याप जाहीर केला गेलेला नाही केसगळती प्रकरणात बाधित रुग्णांच्या रक्तामध्ये मोठ्या प्रमाणात सेनेलियम नावाचा घटक आढळून आल्याने हा घटक अन्नातून त्यांच्या शरीरात गेल्या असल्याची शक्यता वर्तवली जात आहे त्यातच आता बुलढाणा जिल्ह्याला राशनचे धान्य पुरवठा करणाऱ्या खामगाव येथील गोडाऊनला तातडीने बंद करण्यात आल्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत त्यामुळे या धान्यातूनच सेनेलियमसारखा विषारी घटक नागरिकांच्या शरीरात जात आहे का असा संशय व्यक्त केला जात आहे आयसीएमआर ने केस गर्दी प्रकरणातील तपासणी अहवाल केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे दिल्यानंतरही हे रिपोर्ट दडवून ठेवले जात असल्याचा जा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हा संपर्क प्रमुखांनी केला आहे जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच शेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ दहा बारा गावामध्ये केस गळतीची बातमी आपण सगळ्यांनी वाचली त्यावर उपाययोजना केल्या गेल्या परंतु त्या कुछ कमी ठरल्या मद्रासची टीम आली दिल्लीची टीम आली आयुषची टीम आली आय सी एम आरची टीम आली परंतु एवढं सगळं झाल्यानंतरही अजूनही त्यामध्ये दिवस गेल्यानंतर गावं वाढले रुग्ण वाढले परंतु ते ता बरे काही झाले नाही केस तरी आले परंतु या पाठिमागचं नेमकं का कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न हा अनेकांनी केला आय सी एम आरचा अहवाल तयार आहे असंही आम्हाला कळालं परंतु मग तो केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे दिल्यानंतर तो अद्यापपर्यंत जाहीर का केला जात नाही कारण खामगावच्या गोडाऊनमध्ये असलेला गहू तो संबंधित वितरण व्यवस्थेनं ज्यावेळेस वाटला त्यावेळेस त्या गव्हामध्ये अत्यंत विषारी सेलेनियमसारखा एक प्रकार त्यामध्ये आढळला आणि म्हणून अचानक केंद्राच्या टीमही आल्या रात्रीच ते नागपूरला उतरले विमानानं आणि तातडीने येऊन त्यांनी त्याचे नमुने नेले नमुने नेल्यानंतर त्या ठिकाणी अहवाल असा आला की यामध्ये सेलिनेम आहे जर आमच्या जिल्ह्याला सेलियमसारखं विषारी द्रव्य म्हणा धातू म्हणा जर खाऊ घातलं जर असेल गोरगरिबांना तर निश्चितपणे आमच्या आरोग्याशी ही चेष्टा त्या ठिकाणी केली जात आहे म्हणून नुसतं खामगावच्या गोडाऊनमध्ये वितरित केला गेलेला हा गहू जर त्या परिसरातील लोकांचे केस गाळत असेल तर त्याहीपेक्षा भयानक बिमाऱ्या आजार अनेक ठिकाणी उद्भवू शकतात म्हणून असा सिलेनम असलेला गहू बऱ्याच काळपासून गोडाऊनमध्ये पडत असलेला गहू हा राज्यामध्ये दे नाही देशामध्येही दे अनेक ठिकाणी असू शकतो म्हणून तो त्वरित त्या ठिकाणी प्रत्येक जे आमचे गोडाऊन्स आहेत आमच्या अन्नधान्य महामंडळाचे त्या ठिकाणी चेक करून त्वरित तो विड्रॉल करण्यात यावा जेणेकरून लोकांच्या जे जीवाशी त्या ठिकाणी होत असलेला खेळखोंडाबा लोकांच्या जीवाचा थांबेल आणि निश्चितपणे यामध्ये काहीतरी गौड बंगाल आहे नाही तर अद्यापपर्यंत आमच्या मंत्र्यांनी हा अहवाल जाहीर केला असता माझं आव्हान आहे त्यांना की त्वरित आपण उद्याच पत्रकार परिषद घ्या प्रेस घ्या काय करायचं ते करा परंतु हा अहवाल जनतेपर्यंत येऊ द्या अन्यथा लोकांचे जीव या ठिकाणी जातील आणि याला जबाबदार केवळ आणि केवळ तुम्ही खासदार या जिल्ह्याचे ज्यांना मंत्रीपद मिळालेलं आहे तेच राहतील असं या ठिकाणी मी नमूद करतो